नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत ग्रामसेवक, आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50%, त्यानंतर पेसा क्षेत्राची ज्या वेगवेगळ्या पदासाठीची परीक्षा अद्यापर्यंत झाली नाही तर त्या परीक्षा केव्हा होणार आहेत, महाराष्ट्रामध्ये असेल किंवा संपूर्ण भारतामध्ये लोकसभेची आचारसंहिता डिक्लेअर झालेली आहे, तर परीक्षा केव्हा होणार आहेत त्या संदर्भाचे एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. सविस्तर अपडेट, परीक्षा केव्हा होतील, कशा प्रकारे तुम्हाला परीक्षेचं नियोजन करणं गरजेचं आहे, ऑथेंटिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. मित्रांनो, जर तुम्ही आरोग्यसेवक, ग्रामसेवक या पदासाठी जर तयारी करत असाल, जर तुम्हाला जर नोट्स हवे असतील, क्वेश्चन बँक हवा असेल आरोग्यसेवक या पदासाठीचा नवीन पॅटर्ननुसार क्वेश्चन बँक, नवीन पॅटर्ननुसार जर तुम्हाला जर नोट्स हवे असतील तर तुम्ही Digital JK आपले प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी नोट्स बाय करू शकता. जर तुम्हाला ग्रामसेवक या पदासाठी जर टेक्निकल क्वेश्चनचे जर क्वेश्चन बँक हवा असेल 4000 प्लस, तर तुम्ही त्या ठिकाणी आपल्या ॲप्लिकेशनवर 50 रुपयाचं पेमेंट करून त्या ठिकाणी PDF स्वरूपामध्ये संपूर्ण क्वेश्चन बाय करू शकता. तर मित्रांनो, आता आपण सर्वप्रथम जाणून घेऊया की ही परीक्षा केव्हा होणार आहे. तर मित्रांनो, जिल्हा परिषद यवतमाळच्या अंतर्गत एक महत्त्वपूर्ण न्यूज समोर आलेली आहे की ग्रामसेवक आरोग्य सेवकच्या परीक्षांना जून नंतरचाच मुहूर्त असणार आहे. सविस्तर बातमी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. जिल्हा परिषदेतील ग्रामसेवक आरोग्य सेवकाच्या परीक्षा पेसा क्षेत्रातील वादामुळे प्रलंबित राहिल्या. आता आचारसंहिता लागू झाली असून पुढील 2 महिन्यापर्यंत परीक्षेबाबत कुठलाही निर्णय होणार नाही. त्यामुळे परीक्षेला आता जून महिन्यानंतर मुहूर्त मिळणार असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. ग्रामसेवकाच्या 161 तर आरोग्यसेवकाच्या 474 जागांची पदभरती होणार असून दोन्ही मिळून 56,764 उमेदवाराची या ठिकाणी परीक्षा आता होणार आहे. तर मागील लोकसभा निवडणुकीसाठी ही पदभरतीची जाहिरात प्रकाशित झाली होती, तेव्हासुद्धा अशाच प्रकारचे या ठिकाणी परीक्षा पोस्टपोन करण्यात आली. आत्तासुद्धा लोकसभेच्याच या ठिकाणी तोंडावर ही परीक्षा या ठिकाणी पोस्टपोन होत आहे. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ही जी पदभरती असेल म्हणजे आत्ताची जी पदभरती आहे ती आत्ताची पदभरती IBPS या कंपनीच्या मार्फत घेण्यात येत आहे. तर टोटल 88,753 उमेदवारांनी प्रत्यक्षात अर्ज दाखल केले. त्यानुसार पेसा क्षेत्रातील जागा असल्याची पदभरतीची भरती परीक्षा या ठिकाणी स्थगित देण्यात आली होती. आता यामध्ये महाराष्ट्रामधले जे 13 जिल्हे आहेत पेसा क्षेत्राच्या अंतर्गत, म्हणजेच इतर जे पदं आहेत तर त्या पदाची परीक्षा झालेली आहे, पण ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल किंवा अंगणवाडी सुपरवायझर असेल किंवा आरोग्य सेविका असेल या पदासाठी परीक्षा झाली नाही. तर त्याचं एक महत्त्वपूर्ण कारण होतं की पेसा क्षेत्राच्या अंतर्गत ही पदे येतात, म्हणजे पेसा क्षेत्राच्या अंतर्गतचा सर्वोच्च न्यायालयामध्ये जो मुद्दा चालू आहे त्यानुसार या ठिकाणी ही स्थगिती देण्यात आली. आणि तर उर्वरित पदाची परीक्षा जवळपास झालेली आहे. 9 संवर्गातील पदाचा निकालसुद्धा लागलेला असून 22 वेगवेगळ्या संवर्गातील उमेदवाराची नियुक्तीसुद्धा झालेली असून हा पेसा क्षेत्रातील जागा असल्यामुळे या ठिकाणी ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक परीक्षेच्या ठिकाणी पेंडिंग ठेवण्यात आलेली आहे. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण न्यूज होती. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, विद्यार्थ्यांनी सुद्धा पाठपुरावा केलेला आहे, मंत्र्यांना सुद्धा कॉल केलेला आहे. मी सुद्धा दररोज जिल्हा परिषदला असेल किंवा माननीय देशमुख साहेबांना सुद्धा कॉल करून त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला 16 मार्चला परीक्षा सुरुवात होणार आहे. त्यांचासुद्धा तो मॅसेज या ठिकाणी फॉल्ट ठरलेला आहे. तर पेसा क्षेत्रातील जागेबाबतचा तिढा सुटल्याची माहिती समोर आलेली आहे, अशा प्रकारची एक न्यूज आहे, पण ऑथेंटिक माहिती नाही. जोपर्यंत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येत नाही तोपर्यंत पेसा क्षेत्राचा जागेचा जो काही तिढा असेल तर तो तिढा या ठिकाणी सुटणार नाही. पण न्यूजमध्ये सांगितलं आहे की पेसा क्षेत्रातील जागेबाबतचा तिढा सुटल्याची माहिती समोर आलेली आहे. असे असताना परीक्षेची तारीख जाहीर करावी अशी मागणी उमेदवाराकडून झालेली आहे, पण शासन स्तरावर तशा प्रकारची अद्यापपर्यंत माहिती या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आली नाही. आणि सर्वात महत्त्वाचे मित्रांनो, आता आचारसंहिता असेल, आचारसंहिता असल्या कारणामुळे ही परीक्षा या ठिकाणी आता होणारच नाही. लोकसभेची आचारसंहिता लागू झालेली असून जून महिन्यापर्यंत राहणार आहे आणि अशा परिस्थितीत ग्रामसेवक आरोग्यसेवकच्या परीक्षेचं नियोजन जून महिन्यानंतरच होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची या ठिकाणी यवतमाळ जिल्हा परिषदच्या अंतर्गत एक महत्त्वपूर्ण न्यूज होती. आता त्यानंतर मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या अंतर्गत 20 मार्च 2024 रोजी जे राहिलेल्या पदासाठीचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार होतं ते सुद्धा निवडणूक आचारसंहिता असल्याने 20 मार्च 2024 रोजी आयोजित सर्व संवर्गाची पात्र उमेदवाराची जी काही कागदपत्र पडताळणी होती तर ती रद्द करण्यात आली आहे. म्हणजे नव्याने तारीख या ठिकाणी डिक्लेअर केले जाणार आहे. म्हणजे आचारसंहितेचा या ठिकाणी तो आपल्याला परिणाम पाहायला मिळतो. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये आता गेली पुढचे 44 दिवस असेल कोणत्याच पदभरती संदर्भाचं वेळापत्रक डिक्लेअर होणार नाही, अशा प्रकारचे खात्रीपूर्वक या ठिकाणी माहिती आहे. त्यानंतर पोलीस भरती जर विचार केला तर पोलीस भरतीची 5 मार्च 2024 पासून ॲप्लिकेशन सुरुवात झाली तर 30 मार्च 2024 ही शेवटची तारीख असेल. पोलीस भरती संदर्भात सुद्धा जे काही तुमचं फिजिकल असेल किंवा जे काही तुमची लेखी परीक्षा असेल तर ते जूनच्या अखेरीस या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. म्हणजे आचारसंहितेमुळे पोलीस भरतीसुद्धा रखडणार, अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण ती सुद्धा न्यूज होती. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जिल्हा परिषद रत्नागिरी जिल्ह्याच्या अंतर्गत शिक्षक भरती पदभरती संदर्भाचं या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन त्यांनी सुद्धा प्रकाशित केलेलं आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, 7/1/2007च्या पत्रानुसार म्हणजे निवडणूक आयोगाचं 7 जानेवारी 2007चं एक महत्त्वपूर्ण पत्र आहे. तर त्या पत्राचा संदर्भ देत 19/3/2024 ते 20 मार्च 2024 या कालामध्ये होणारं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल शिक्षक भरती संदर्भाचं म्हणजे नियुक्ती देण्यासंदर्भात जे काही समुपदेशन पत्र असेल तर त्या पत्रानुसार म्हणजेच 2007चं निवडणूक आयोगाचं जे पत्र आहे तर त्या पत्रानुसार ती प्रक्रियासुद्धा रद्द करण्यात आली आहे. आणि त्या प्रक्रियेमध्ये सांगितलेलं आहे की आयोगाच्या पूर्वमान्यतेशिवाय या कालावधीमध्ये शासकीय सेवेमध्ये असेल किंवा सार्वजनिक उपक्रमामध्ये कोणत्याही नियुक्त्या किंवा पदोन्नती करण्यात येणार नाही. 2007च्या पत्रानुसार निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे की शासकीय कार्यालयामध्ये कशाच प्रकारचं नियुक्त्या किंवा पदोन्नती करण्यात येणार नाही असे नमूद केलेले आहे. या कार्यालयाकडून उपयुक्त संदर्भ 3चे पत्रानुसार निवडणूक आयोगाकडे समुपदेशन प्रक्रियेसंदर्भाची परवानगी मागितलेली असता तशा प्रकारची परवानगी अद्यापपर्यंत निवडणूक आयोगाने दिलेली नाही. म्हणजे मित्रांनो, जर एखाद्या वेळेस संबंधित डिपार्टमेंटने जर 2007च्या उपकलम 3 नुसार जर संबंधित डिपार्टमेंटने जर निवडणूक आयोगाकडे जर पत्र जर दिलं की आम्हाला परवानगी कार्यक्रम किंवा आम्हाला नियुक्त्या संदर्भात असेल किंवा परीक्षा घेण्यासंदर्भाची परवानगी पाहिजे, अशा प्रकारचं जर तुम्ही त्या ठिकाणी परवानगी जर मागितली आणि त्यावर जर निवडणूक आयोगाने जर परवानगी जर दिली तर तशा प्रकारच्या परीक्षासुद्धा होऊ शकतात. म्हणजेच शिक्षण विभाग रत्नागिरीच्या अंतर्गत परवानगी मागितलेली आहे, पण अद्याप परवानगी मिळाली नसल्यामुळे या ठिकाणी ही प्रक्रिया स्थगिती देण्यात आलेली आहे. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाची एक इन्फॉर्मेशन आहे की मित्रांनो, UPSCच्या अंतर्गत जी परीक्षा होती तर ती सुद्धा परीक्षा 16 मेची पोस्टपोन करण्यात आलेली आहे, 16 जूनला घेण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीत परीक्षेवर सुद्धा आचारसंहितेचा या ठिकाणी फटका बसणार आहे. त्यामुळे तुम्हाला जूनच्या नंतरच ग्रामसेवक, आरोग्यसेवक या पदासाठीच्या परीक्षा होऊ शकतात. माननीय ग्रामविकास विभागानं सुद्धा निवडणूक आयोगाला परीक्षा घेण्यासंदर्भाचे विनंतीसुद्धा पत्र पाठवलेलं आहे, पण त्यापर्यंतची किंवा त्या संदर्भाची अद्यापर्यंत इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत आलेली नाही. ज्यावेळेस इन्फॉर्मेशन येईल किंवा जे काही अपडेट असेल परीक्षा संदर्भात असेल ती सर्व अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो. तोपर्यंत तुम्हाला अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. गेली 5 वर्षे झाले विद्यार्थी या परीक्षेची वाट पाहत आहेत, पण आचारसंहितेमध्ये या शासनाच्या अशा प्रकारच्या ढिल्या कार्यक्रमामुळे ही परीक्षा या ठिकाणी पोस्टपोन झालेली आहे किंवा या ठिकाणी जूनमध्ये होऊ शकते. तोपर्यंत तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला टेस्ट सिरीज हवे असतील, मोस्ट IMP जर क्वेश्चन बँक हवा असेल, आरोग्यसेवक नवीन पॅटर्ननुसार असेल किंवा ग्रामसेवकचा सिलेबसनुसार असेल, जर तुम्हाला हवा असेल फक्त 50 रुपयामध्ये तुम्ही बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला Digital JK.